Hello friends, good morning. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता 31 डिसेंबर आहे आज आणि आता आमचे मिस्टर घरी आहेत, म्हणजे थोड्या घरी आहेत, माहीत नाही आता जातील का नाही ते, पण आता सध्या त्यांनी केलेला आहे चहा, तर तो आपण पिऊयात. त्यांनी घरी म्हणजे सकाळच्या वेळेत घरी असल्यावर स्वतः चहा करायला लागले, तर मला बी द्यायला लागले. आयता चहा भेटायला आहे म्हणजे मला इतकी तर काय हो ना मिस्टर, आयता चहा द्यायला मला तुम्ही करून
मग काय बुबड्या आमच्या बुबड्याला बिशा पाहिजे बा, आंबशा बुबड्याला हो.
बसा खाली.
बुबड्या तू गुंदू गुंदू कुडू डुकू मोला.
कुठं झाला पण नाहीये चहा. आ सारखा बरं बघू द्या मला.
झालाय की बा मम्मा, मम्मा झालाय की बा, तुम्ही हस का म्हणता मम्मा बरं.
कुठं त्याला उकळी तरी आली का बरं चहाला? आता ये लागली.
कमी केलाय बघ गॅस मम्मा, कमी केलाय मी गॅस. तुला कसं कळत नाही? तू येईल का का?
चहा आणि बिस्किट. तर आज 31 डिसेंबर आहे आणि आता आमचे मिस्टर गेले खाली. मी सकाळपासून व्हिडिओ काय शूट केलाच नाही. चहा वगैरे पिल्याच्या नंतर मोबाईलच बघत बसले होते. नंतर दुपारी नंतर कपडे वगैरे धुतले, घर वगैरे सगळे झाडून घेतले, पुसून घेतले आणि आता करायचं आहे स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये करायचं आहे आज चिकन 31. हा ना पिल्लू, हे आमचं पिल्लू आता झोपीला आलंय, तर तिला आता झोपवते आणि पटकन स्वयंपाक करते. मिस्टर येतीलच आता चिकन घेऊन. मिस्टर सामान घेऊन आले, बघू आपण काय काय आणलंय. बाबा, एवढं कसं काय जड लागायला लागलंय की बाबा. मेथी जर चांगले बघून आणायचे ना मिस्टर, मेथी
गर्दी लय आहे बाहेर ज्योती.
गर्दी तर असणारच.
त्या चिकनला तर लाईन लागली पर रोडच्या ह्या बाजूला सुद्धा माणसं थांबायची वेळ.
मेथी, कोथिंबीर हा एवढी.
हा, मी आजपर्यंत कधी बघायला नाही एवढी गर्दी तिथं.
नंतर दूध, दही आणि चिकन झालं, एवढंच आहे. तर चला आता पटकन लागते स्वयंपाकाला, कारण की भूक लागलेली, दुपारपासून काहीच नाही खाल्लेलं. तर माझा आता झालेला आहे स्वयंपाक. काय काय बनवले ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं बनवलेली आहे भाकरी, इथं आहे भाजी आणि इथं आहे फ्राय. आणि हीच असणार आहे आमची 31ची पार्टी. तिला उठायला लागले, तिला झोका देते. आणि भात एक बनवलाय बरं. कसली झाली भाजी? कसली झाली भाजी?
हम्म.
खरं का उगाच?
तिखट झाली, लई पण तिखट नाही, मस्त.
आणि फ्राय
फ्रायचा तर विषयच नाही, एक नंबर.
छान झालाय का? तर चला करतो आम्ही जेवण आता.